हे आहे ॲश्वर कंपनीचं ॲश्वर नॅचरल नॅचरलचं charcoal peel off mask. हे बांबूच्या झाडांच्या पासून बनलेलं आहे. हे लावताना असं चेहऱ्यावरती जरा थोडासा जाड प्रमाणात लावायचं, कारण की हे सुकल्यानंतर ना पूर्ण असं सालीने निघतं. पूर्ण चेहऱ्यावरती असं एक लेअरसारखं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला काढतानाचं दाखवेल की कशा प्रकारे हे एक साल निघेल ह्यासारखं निघतंय. तुम्ही पाहू शकताय की हे पूर्णपणे मी आता हे चेहऱ्यावरती charcoal peel off mask लावलेला आहे. समोर जर कोणी बघितलं तर घाबरूनच जाईल. मी तर कधीही पार्लरमध्ये जाऊनही कधीही असे प्रयोग केलेले नव्हते, पण जेव्हा प्रोडक्टची माहिती घेतली, जेव्हा पाहिलं आणि कळालं की आपण हे काही न लावल्यामुळेही आपली स्किन इतकी डॅमेज झालेली आहे, मग जरा थोडंसं समजून घेतलं आणि वापरायला सुरुवात केली. माझ्या पहिल्या चेहऱ्यात आणि आत्ताच्यात खूप जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के फरक झालेला आहे. पूर्ण असं चेहरा माझा पूर्ण काळा झालेला होता, काळवटलेला होता. आत्ताही हा रिझल्ट तुम्हाला हातावरती समजू शकेल की हे माझे हात किती टँग झालेले आहेत. हातांपेक्षाही चेहरा अजून काळा झालेला होता. पण बरेचसे असे एक एक इफेक्ट जाणवले चेहऱ्यावरती की जे मी प्रोडक्ट यूज करायला सुरुवात केली, जे पूर्ण असे झुरिया आल्या होत्या जवळजवळ त्या चेहऱ्यांवरती, रिंकल्स आलते, लाईन अशा दिसत होत्या डोळ्यांच्या आसपास, अशी जी चेहऱ्याची अवस्था झालेली होती. त्यामुळं मी कधीही फोटोसुद्धा काढत नव्हते. म्हणजे तो एक असाच माझा एक पहिल्याचा फोटो काढलेला भेटलेला, त्यावरती मी माझे फेसबुकवरती डबल फोटो टाकत असताना मला कळालं की अरे माझ्या खरंच चेहऱ्यामध्ये फरक झाला आहे. तेव्हापासनं मी थोडंसं अजून लक्ष द्यायला लागले आणि मग थोडं काळजी घेऊन प्रोडक्ट यूज करायला लागले. माझ्या गालांवरती जे वांग आलेले होते इथं इथे असे जे नाकांवरती, आता ते बऱ्यापैकी क्लीन व्हायला आलेत. अजूनही थोडं थोडंसं आहे जरासं, पण जर येण्यासाठी त्याला इतके पंधरा एक दहा पंधरा वर्षाचा कालावधी लागलेला आहे, तर जाताना निदान दोन चार वर्षाचा तरी नक्कीच ते घेईल. पण आता बऱ्यापैकी माझ्या हातात आणि चेहऱ्यात खूप फरक झालेला आहे, जेणेकरून चेहरा प्रोडक्ट क्लीन करतायत आणि ह्याचा रिझल्ट दिसतोय. हे नक्कीच खरं आहे की कुठलेही क्रीम, कुठलाही प्रोडक्ट तुम्हाला गोरं करू नाही शकत आहे, पण गोरं नाही करू शकत आहे, पण तुमची जी ओरिजिनल कलर आणि तुमची ओरिजिनल जे स्किन आहे तर त्याला थोडंसं त्याच प्रमाणात रिपेअर करण्याचं काम करतं, ना की गोरं करायचं काम करतं. जाहिरात करणारे सांगतात की हां बाबा मेरे सौंदर्य का राज हे ते, पण हे खरे नाही, काहीही खरं नाही आहे. फक्त तुम्हाला स्किन केअरनी हे तुमची त्वचा छान ठेवायला मदत करतं. तुमचा आहे तो कलर जो उन्हाने काळवटलेला आहे तो आहे तो ओरिजिनल कलर यायला मदत होते, ना की गोरं करतं. हे तितकंच खरं आहे. पंधरा ते वीस मिनटं झालं आहे आपण लावलेलं. हे काही प्रमाणामध्ये सुकलंय पूर्णपणे दिसतंय असं. हे हाताला तर लागत नाही आहे, पण थोडंसं काही अजून ओलं आहे. ह्याला अजून थोडा वेळ थांबण्याची गरज आहे, ज्याने आपण अजून एक दहा पंधरा मिनटं वाट पाहूयात. आणि हे पूर्णपणे सुकलं की मग आपण हे काढणार आहोत. तर तुम्हाला मी काढतानाचाही पूर्णपणे व्हिडिओ दाखवणार आहे की काय होतं आपल्याला असं लावताना. मी ही स्टार्टिंगला तसंच लावलं होतं, जरा थोडंसं विरळ विरळ, तर ते व्यवस्थित निघत नाही. आणि जर तुम्ही असं व्यवस्थित जर लावलं, असं थोडंसं थिकनी लावलं तर ते त्या पूर्ण असं सालीसारखं काढता येतं. आता आपल्याला हे Assure natural charcoal peel off mask लावून अर्धा तास झाला आहे जवळजवळ. बऱ्यापैकी आता हे सगळं सुकलेलं आहे, हे दिसतंय. तर आता हे आपण काढणार आहोत. हे असं थोडंसं असं लूज करून घेतोय आपण जे स्किनचं, म्हणजे कुठेतरी असं पकडायला चान्स मिळेल. दिसतंय जसं मसाले डोसा उकलतोय ना त्याच प्रमाणात हे पूर्ण असे छिद्रांमधले आपल्या जे काही साचलेली गंदगी असेल ती पूर्णपणे निघते, दिसतंय.
हो, आपल्या स्किनचे पोर्स पूर्णपणे असे मोकळे होत आहेत. पूर्ण हे असं काढून घ्यायचं आहे. पूर्ण थोडं थोडंसं जे काही राहिलेलं होतं ते आता मी पाण्याने धुतलं आहे आणि हा असा चेहरा पूर्ण असा क्लीन झाला आहे. जेव्हा असं घाईत असतं आणि पार्लरला जायची वेळ नसतो आपल्याकडे, त्यावेळेला तुम्ही असं घरच्या घरी आपल्या स्किनची काळजी घेऊ शकता. मला हे पूर्ण असे काळं झालेलं होतं, आता हे पहा थोडंसं असं राहिलं आहे, आता जरासं बऱ्यापैकी सगळं गेलं आहे.
अरे पीछे से आ रहा है।
पूर्ण वांग आलेले होते, नाकाचं हे पूर्ण माझ्या इथपर्यंत आलेलं होतं, सगळं आता कमी झालं आहे.
ये लेफ्ट में कोई तो है, राइट में भी है।
तर ही Ashwar natural charcoal peel off mask असंही तुम्ही घरच्या घरी वापरू शकता
ये क्या कैंपर है ये।
आणि छान रिझल्ट मिळवू शकता. ये मौसम क्यों बजे सजे.
नाइस रे, कैंपर है साला ये।